है ना? प्रेरणा बिरणा काही नसते. ज्याला माईची साडी आहे त्या साडीला दोन जोडे दिसले, ज्याला बापाची फाटलेली चप्पल दिसली, त्या गध्याला काय करायचं कोणाच्या भाषणाची? त्याला ताण यावं ना, ही परिस्थिती बदलायची आहे. अरे महाबाप की गाडीत आला पाहिजे. माझ्या बापाची जिंदगी मोटरसायकलवर जाण्यात गेली, माझ्या बापाची जिंदगी पैदल जाण्यात गेली. माझ्या बापाला कधी कोणी लिफ्ट दिली नाही. एक कामाला पाहिजे, काय झक मारायची मारू, रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, कुठं तरी जाऊ, काम धंदे करू, या गाडी किरायन करू, फाट्यावर आपल्या बापाला बोलू, स्टँडवर आपल्या बापाला बोलू, आपल्या बापाला पुढच्या सीटवर बसू. आपल्या बापानं हात आमरेसवर ठेवला पाहिजे. ती गाडी चौकात गेली पाहिजे. चौकात गेल्यावर खटकन आपण उतरून बापाच्या गाडीचा पुढचा दरवाजा उघडला पाहिजे. आपल्या बापाचा पाय खाली पडला पाहिजे. ज्या लोकांनी आपल्या बापाला कधी गाडीत पाहिलं नव्हतं त्या दलिंदर लोकांनी आपल्या बापाला गाडीत पाहून कोमात गेले पाहिजे. त्या बापाला आपण खाली उतरलं पाहिजे. आपण बापाच्या पाया पडलो पाहिजे. का? बंद किस्मत की कोई ताली नहीं होती, सूखी उम्मीदों की कोई डाली नहीं होती. जो झुक जाते हैं माँ बाप के चरणों में, उनकी झोली कभी खाली नहीं होती, उनकी झोली कभी खाली नहीं होती. मग त्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? परिवर्तन कोणता? एक स्वप्न मनात बाळगायचं, एक दिवस आपल्या गावात आपल्या किमतीच्या फोर व्हीलरमध्ये पुढच्या सीटवर बसून आपल्या बापाला आपल्या गावात न्यायचंय. त्याला कांगणे सरच्या भाषणाची गरज आहे? इथं मारलेल्या हिंदी डायलॉगची गरज आहे? इथं दिलेल्या motivationची गरज आहे? हा, मग त्याला एखाद्या <clears throat> डाकू, समाजात हैदोस घालणाऱ्या व्यक्तीला आदर्श मानण्याची गरज आहे? आदर्श कोण? बापाची फाटलेली बनेल. आदर्श कोण? घरावरले पत्र. आदर्श कोण? मोठ्या बहिणीच्या लग्नाचा प्रश्न. आदर्श कोण? अरे तुला आलेलं नातं नाकारलं गेलं. आदर्श कोण? गल्लीतल्या भावकीतल्या लोकांनी त्या बापाचं पत्रिकेवर न टाकलेलं नाव, हे तुझे आदर्श. याच्यातून घ्यायची प्रेरणा आणि झक मारायची ना अभ्यास करायचा. ज्या क्लासनं पैदल फिरत होतो का, शिकवत असताना डायलॉग घालला होता, या रोडनं आपलं ऑफिस असेल, या ऑफिस उघडायला कोणतरी असेल, मला भेटायचं तर तीन लोकांना विचारून मला भेटायला यावं लागेल. ते दिवस आणण्यासाठी महत्वाकांक्षा तेवढी लागेल, अभ्यासही तसाच लागेल. केवळ डायलॉगबाजी, एन्जॉय, एंटरटेनमेंट, कॉमेडीनं माणसं व्हायरल होत नाहीत.